चला काय बाई झाले का बोलून हाताचे थांबलेत, पण काय हो त्याचे म्हणणं आहे का मेरा का सुना, बरोबर आहे का नाही?
चला. कुठ नाही सुना.
ती वरच्या आजी तुका मावशी का नाही, मी तिला हाक मारून देते. ए पोरीनो, मावशीला हाक मारून द्या, मावशीला. काय करत होती काय?
अगं काय करत होती म्हणजे काय तुला माहित नाही का? माझ्या माग किती काम धंदे असते सकाळी सकाळी.
अगं एवढं कसं काम धंदा?
अगं सकाळी सकाळी उठायचं, झाडलोट करायचं, भांडे कुंडे घासायचे, दारा बिरा काढायच्या, माठ भरायचे, बाजारात निघायचं.
सकाळ सकाळ उठायचं, झाडलोट करायची, पाणी पुरी घासायची, धारा बिरा काढायच्या, आता वाट मारायचे, बाजारला निघायचं.
तेवढ्यात बसला ना म्हातारा कुठून दाराला कडी.
काय अगं बाई, मग कढीचं नाव घे ना.
म्हणे मला पाच शो जाऊ नको.
आता काय वाचायचंय?
अगं त्याला पेरले झाला, त्याला औषध पेरता येत नाही म्हणून त्याला औषध पाजले, लगेच निघाले.
अच्छा अच्छा, म्हणजे औषध पाणी दिलंस, झालं ना सगळं?
हा हा, सगळे काम धंदे सगळे काम, काहीच अजिबात नाही.
काही शिल्लक राहिले का अजून? ऐक तर मग, सगळ्या पोरी हातात येऊन थांबल्यात, फक्त तुझी वाट बघतायत.
हा हा, बरोबर.
प्रत्येक पोरीला विचार, कोणी घेतलं काय, कोणी नेसलं काय, कोणी काय काय. आलं तुझ्या लक्षात?
आलं आलं, चौकशी करते.
ते हात.
चला नंबर 1.
काय ग?
झाले का तुझी तयारी? मग बाजारसाठी माल काय घेतला?
झाली ना. चक्का.
चक्का आहे का पक्का?
अगं पक्का आहे म्हणे एका चक्का.
नाही तर गर्दीत गेल्यावर मारते कुणी धक्का.
कशाला?
माल घ्यायला नेसली काय दागिना?
साधी साडी.
चला नंबर 2.
काय ग?
तू घेतला का माल?
हा घेतला ना.
काय घेतलं?
साडी.
दही. नेसली काय दागिना?
साधी साडी. हार
चला चला नंबर 3.
काय म्हणते ग बाई?
तू काय घेतलं?
मी माल घेतला पाहिजे असं म्हणते का तू?
हा हा हा.
ऐक तर मग, मी माल घेते लोणी.
लोणी नेसली काय?
लोणी घेते एकदम साधी साडी, फुलवंती घातले का?
दागिना फुलवंती. चलायचं ना मग, चला.
निघायचं का? चल तर. अगं अगं अगं, इतकी येडी समजती काय आम्हाला?
हा?
सगळ्या पोरींना विचारलं कोणी घेतलं काय, कोणी नेसलं काय, कोणी काय काय.
हा.
तू काय माल घेती का नुसती रिकामी येते का?
आता पोरीने एवढे चांगले चांगले माल घेतल्यानंतर म्हाताऱ्या माणसाच्या मालाला कोण गिऱ्हाईक लागायचंय ग?
ए मावशी, अगं जुनं ते सोनं असतं, तेव्हा तू सुद्धा जुन्या पद्धतीचा काहीतरी माल घेऊन टाक.
हा. हा. म्हणजे मी सुद्धा माल घेतला पाहिजे तर ऐक माझ्या मालाचं नाव.
तू सुद्धा माल घेतला पाहिजे. सांग तुझ्या मालाचं नाव.
लांब 4-6 बोट, चार अंगठावाने मोठ, दिसायला लाल भडक, ओळख माझा काय माल आहे तो.
लांब 4-6 बोट, जड अंगठ्यावानी मोठं, दिसायला लाल भडक. अगं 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 मावशी, अगं काल येता येता मी हे तुझा माल बघितला.
हा बरोबर आहे.
काय ग, तुझ्या मालाचं नाव इष्टी का नाही?
अगं इष्टी काय लांब 4-6 बोट असती का?
मग कशी असती?
ते तुला नाही समजायचं, मी समजून सांगते.
सांग बरं कशी असती? सांग सांग.
कुणी मोटरसायकलवर येत, कुणी सायकलवर येत, एक मागे त्याच्या खोका असत आणि त्या खोक्यात नसत्या का लांब लांब कांड्या.
कोणी मोटरसायकलवर येतं, कोणी सायकलवर येतं, मी खोका असतो खोको. हा, आईस्क्रीमच्या काड्या.
हा हा, थंड पदार्थ घेतले.
माझी थंड पदार्थ घेतल्यास. नेसती काय का बाई?
नेसले मी काशीखंड, गळ्यात घालते हळकुंड, आतून आहे नवरीची फाटकी अंडर पॅन्ट.
काशीखंड, हरकुंड. हा.
तुला संशय येत असेल तर दाखवू का वर करून बारबांड?
ए बाई, असला काय दर्शन आम्हाला देऊ नकोस.
हा? हा.
ऐक, या सगळ्या जमल्या लहान लहान मुली, यांना बाजारात जायचं कसं, बाजार करून परत यायचं कसं, यात काय काय माहिती नाही.
हा. बरोबर आहे. हा.
पोरीला हात द्या आणि निघायचं बघ.
पोरीनो झाली का तयारी? निघा.
ए, निघा म्हण.
हा? निघा.
गोरस घ्याव नाही गोरस घ्याव डोईवरी घागरी सखी ग डोईवरी घागरी सखी ग डोईवरी घागरी.
मथुरेच्या बाजारी चला ग, मथुरेच्या बाजारी, मथुरेच्या बाजारी.
पहाट झाली चला लवकरी आणि वाणी कृष्ण मुरारी. पहाट झाली चला. आणि वाणी कृष्ण मुरारी. पळता भरितो आपुल्या पदरी, पळता भरितो आपुल्या पदरी. कोणी गो घागरी सखी ग, कोणी गो घागरी सखी ग, कोणी गो घागरी.
मथुरेच्या बाजारी चला ग, मथुरेच्या बाजारी चला ग, मथुरेच्या बाजारी.
सखी ग कोणी गो घागरी, सखी ग कोणी गो घागरी, सखी ग कोणी गो घागरी.
मथुरेच्या बाजारी चला ग, मथुरेच्या बाजारी चला ग, मथुरेच्या बाजारी.
गवळणीचा सावध कवीर गाणी गवळणीचा सावध कवीर गाणी संकट सगळी ही तरी जगुनी, संकट सगळी ही तरी जगुनी. करतील मस्करी सखी ग, करतील मस्करी सखी ग, करतील मस्करी.
मथुरेच्या बाजारी चला ग, मथुरेच्या बाजारी चला ग, मथुरेच्या बाजारी.
सखी ग करतील मस्करी, सखी ग करतील मस्करी, सखी ग करतील मस्करी. चला मार्ग.
अरे बाबा, हा.
मी तुम्हाला किती वेळ झालं ओरडतोय, थांबा थांबा म्हणून तुम्ही पुढे निघालात.
आता हे काय आंब्याचे दिवस आहे का? खुशाल म्हणतो आंबा आंबा. हा.
तुम्हाला आंबा नाही मागितला, तुम्हाला थांबा म्हणलं.
मग थांबा म्हणला वय.
होय,
असं थांबा म्हणणारा तू कोण, कोणाचा कोण? हा?
म्हणजे तुम्हाला ओळखलं नाही.
अजिबात नाही.
म्हातारी, मला हे सांगा, एवढा थाट माट करून नट्टापट्टा करून आपण निघालात कुठं?
हा. हा. मथुरीच्या बाजारला.
मथुरीच्या बाजारात निघालात.
हा.
कोणाच्या हुकुमानं?
आमच्या नवऱ्याच्या.
तुमच्या नवऱ्याचा हुकूम तुमच्या घरी या ठिकाणी तुमच्या नवऱ्याचा नवरा उभा आहे, याचं काय?
हा.
अगं बाय बाय बाय, मावशी काय म्हणजे ऐकलीस का?
हा? हा ना.
नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण ग झाला?
हा, नवऱ्याचा नवरा म्हणल्यावर आपला नातीने हा नक्की चुताड भाऊ असला पाहिजे.
तो बी नव्हे, या खुणावून तरी ओळखली मूर्ती कोणाची असेल?
मग कोण?
ए मावशी, ही खूण ओळख, ही खूण नक्की तू ओळखली.
हा. हा, आता मी ओळखला याला.
कोण आहे का हा?
यो पोल्ट्री फार्म मध्ये कोंबड्याचे अंडे तपासितोय.
कोंबडीच्या आधी तपासतो का?
कोण आहे बाबा?
तो बी नव्हे,
मग
तो मी नव्हे.
ज्याने यमुना डोहामध्ये कालियाचं मर्दन केलं तो तुमच्या समोर उभा आहे.
मावशी, कालियाचं वर्णन केलं तोच आपल्या समोर उभा आहे, म्हणजे कोण ग म्हणायचं?
हो, हा? हा. हा. अरे बेगाडोड्याचा सांब्या तो हो नाही का?
तो बी नव्हे, मी नाही ओळखलो.
नाही बाबा.
म्हातारी तुम्हाला ओळखू शकत नाही.
का बरं
नाही ओळख.
नाही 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 ओळखला.
नाही ओळखलं आम्ही?
अगं देवकी नंदन जगत पालक कृष्ण म्हणता तो तुमच्या समोर उभा आहे.
कृष्ण.
हो
बाय बाय ना.
ए बाबा, अरे इतकं पण नको ना आम्हाला येड्यात काढू.
हा. बाणापाणी करायला लागलाय
का?
काय रे, वर टोपी घातली, शर्ट घातला, खाली धोतर घातले, चांगल्या चांगल्या ताट्या पुरी बघितला, लागला का आम्हाला फसवायला?
पाय ना. हा. वर होतं. म्हणतो कृष्ण.
अरे कालच कुंजवनामध्ये आम्ही कृष्ण बघितला.
तो कसा होता?
पाहिला
तो कसा होता? काळ्या सावळ्या रंगाचा,
बघा,
काळ्या सावळ्या रंगाचा, हरण्यासारख्या डोळ्याचा, मुखी रत्न होते, श्री मुकुट होत, भूमी हिरवा होता.
हरण्यासारख्या डोळ्याचा, मुखी रत्न होती, श्री मुकुट होत, बीबी हिरा होता. अगं तुला काय खादीशिवाय दुसरं काही येतं का?
मग काय होता?
बीबी हिरा.
हा, बेबी हिरा होता.
ते जाऊ दे, त्याची ती पितांबराची कास, त्याच्या पायी पद्म होती, पद्म.
हा. काय त्याची ती पिठांबराची कास? हा, त्याच्या पायी पद्म होते.
त्याच्या हातचं बघ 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 बघ.
त्याच्या पायी पद्म नाही, सगळे मुताचे वगळे.
मग काय ना?
भूताच्या वेळ नाही.
मग
माझ्या भक्तजनांनी नारळ फोडले, त्या पाण्याचे चुंतडे उडले, ते
अरे बाबा, आम्ही असा श्रीकृष्ण कुंजवनामध्ये बघितला आणि तुझी काय ओळख धरावी आम्ही?
आता तू म्हणजे काय ओळख पाठाना बा.
नाही ओळखलं.
अजिबात नाही ओळखलं.
मग सर्वजण एक काम करा, सर्वजण हात सोडा.
पोरीनो, हात ना जोडे.
जोडले का?
आता दोन्ही डोळे झाका.
दुई डोळे झाका. झाकले.
झाकले का?
हा.
समोरचं काही दिसतं का?
अजिबात काही नाही.
अरे म्हातारे, आता करू का सुरुवात?
हा. हा, त्या कोपऱ्यापासून तर म्हणजे माझा नंबर येऊस तर ढिल्ला पडशील.
कशाला?
मग कशाला सुरुवात करतो?
अगं माझी माहिती सांगायला सुरुवात करू का म्हणलं तुला?
असं म्हणतो होय.
हा.
कर सुरुवात.
ऐक. वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम. वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम. देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु. कुंजवनी विहारी चारितो धेनु, कुंजवनी विहारी चारितो धेनु, नाचती गोपाल हरिवाजवी वेणुगा गवळणी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
काय करत होती काय?
अगं कृष्ण म्हणले मी लय भाळून गेले बाया त्याच्यावर.
आता परपरशीच्या अंगात कणा झाल्याचं. ए बाबा, तुझी ओळख सांग.
कुठे ग चालल्या नटोनी, सांगा तुम्ही राधा गवळणी, कुठे ग चालल्या नटोनी, सांगा तुम्ही राधा गवळणी.
बाजारला.
तुम्ही राधा गवळणी.
चालल्या नटुनी सांगा तुम्ही राधा गवळणी. कुठे ग चालल्या नटुनी सांगा तुम्ही राधा गवळणी.
कुठे ग चालल्या नटुनी सांगा तुम्ही राधा गवळणी. कुठे ग चालल्या नटुनी सांगा तुम्ही राधा गवळणी.
हुकुम देवाचा म्हणून आले पिंडा सुदामा गाया सोडून. हुकुम देवाचा म्हणून आले पिंडा सुदामा गाया सोडून. चालल्या वनाच्या मार्गाने टोचतील काठी पायातून. चालल्या वनाच्या मार्गाने टोचतील काठी पायातून.
कुठे ग चालल्या नटुनी सांगा तुम्ही राधा गवळणी. कुठे ग चालल्या नटुनी सांगा तुम्ही राधा गवळणी.
चालल्या वनाच्या मार्गाने टोचतील काठी पायातून. चालल्या वनाच्या मार्गाने टोचतील काठी पायातून.
कुठे ग चालल्या नटुनी सांगा तुम्ही राधा गवळणी. कुठे.